सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत आमदार सचिन कल्याणशेट्टी, काँग्रेसचे दिलीप माने, राजशेखर शिवदारे यांच्या श्री सिद्धेश्वर विकास पॅनलनं 18 पैकी 14 जागांवर विजय मिळवून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपला झेंडा रोवलाय. तर भाजप आमदार माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर परिवर्तन पॅनलला केवळ 3 जागांवर समाधान मानावं लागलंय. 18 पैकी केवळ 3 जागांवर सुभाष देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर परिवर्तन पॅनलचा विजय झाला. या निवडणुकीत निर्णायक ठरलेल्या विविध कार्यकारी सोसायटी गटातील 11 पैकी 11 जागांवर आमदार कल्याणशेट्टी आणि माजी आमदार दिलीप माने पॅनलनं एकहाती वर्चस्व प्राप्त केलंय. तर ग्रामपंचायतीतील 4 पैकी 3 जागांवर सुभाष देशमुखांच्या पॅनलने वर्चस्व सिद्ध केलंय.
राज्यात कांदा व्यवहारासाठी अग्रेसर असलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची यंदाची निवडणूक विविध नाट्यमय राजकीय घडामोडींमुळे गाजली आहे. या निवडणुकीत भाजपमध्ये दोन गट विभागले गेले आहेत. आश्चर्य म्हणजे गेली 10 वर्ष एकमेकांना पाण्यात पाहणारे आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख हे दोघे आपल्याच पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या विरोधात एकत्र आले होते. सोलापूर बाजार समिती निवडणुकीत काँग्रेस नेत्यांना सोबत घेतल्याने भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना फायदा झालाय. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्हीही निवडणूक लढवलेली आहे. आमचे पॅनल प्रमुख आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढवली. आम्हाला जवळपास 75% मते मिळाली. ग्रामपंचायत पदांमध्ये आम्ही कुठे चुकलो याचे निरीक्षण आम्हाला करावे लागेल. ते 3 सीट जरी निवडून आले असतील तरी मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्याने करू. शेतकरी हितासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आमच्या विजयाचा त्यांच्यासाठी नक्कीच फायदा करू, असं माजी आमदार दिलीप माने यांनी आश्वासन दिले. सभापती पदाबाबत आम्ही अजून काहीही ठरवलेले नाही. आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आम्ही एकत्र मिळून ठरवू आणि आमच्यात काही झालं तर मुख्यमंत्री जे ठरवतील तसं करू, असंही दिलीप माने यांनी सांगितले.
आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिन दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ 75% मतं आम्हाला सोसायटी मतदारसंघात पडलेले आहेत. व्यापाऱ्याचे 2 पण आले, हमाल तोलावर आलाय. ग्रामपंचायतमध्ये आम्ही कुठं चुकलो आणि आम्हाला ते बारकाईने निरीक्षण करावं लागेल आणि जरी ते 3 जरी निवडून आले असतील, मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्याने करू. मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे कशा पद्धतीने चालतं याचा पण योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू.
भाजप आमदार सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर परिवर्तन पॅनलला मिळाल्याच्या तीनपट मते आम्हाला मिळाली आहेत. शेतकरी बांधवांनी खूप मोठ्या मताधिक्यांनी आम्हाला निवडून दिले. 15 सीट आमचे निवडून आले. ज्यांनी परिश्रम घेतले त्यांचे धन्यवाद. कल्याण शेट्टी यांना मानले. ग्रामपंचायतीत कुठे आम्ही कमी पडलो याबाबतीत आम्हाला विचार करावा लागेल. आम्हाला 18च्या 18 सीट अपेक्षित होते, पण आम्ही कुठे कमी पडलो. दुर्दैवाने आमचे 3 सीट गेले, यावरही विचार करू. सभापती पदासाठी कोणतीही चुरस नाही. आमचं सगळं ठरलं आहे. मुख्यमंत्री जो निर्णय देतील तो आम्ही मान्य करू. निकाल झाल्यानंतर आजही आम्ही एक आहोत. मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करू. आमदार सुभाष देशमुख यांचे 3 उमेदवार निवडून आले, त्यासाठी त्यांचेही मी अभिनंदन करतो. राजकारणात हार जीत होत असते. इथून पुढे बाजार समितीचे काम करताना विरोधात 3 उमेदवार निवडून आलेले आहेत, त्यांनाही विश्वासात घेऊन काम करू. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रातील आदर्श बाजार समिती म्हणून नावारूपास आणू. सभापतीसाठी कोणतीही स्पर्धा आणि कोणतीही चुरस नाही.
सुभाष बापूंना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले आहेत. मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असते, तिथून पुढे कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास आणू.
काय याचा निर्णय?
हे बघा, सगळे प्रमुख नेते येतात आहेत. माने साहेब आहेत, हसापूर साहेब आहेत, शिवदार साहेब आहेत. त्यामुळे कुठलीही स्पर्धा, कुठलीही चुरस नाही. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही, समपक्षाचा निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.